मतदार याद्यांमधील घोळ, मतचोरी या विरोधात विरोधी पक्ष मुंबईत सत्याचा मोर्चा काढत आहेत. या मोर्चात काँग्रेस, शरद पवार गट, उद्धव सेना यांच्यासह माकप, भाकप, शेकाप, मनसे आणि इतर संघटना सहभागी झाल्या. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे अध्यक्ष उद्धव ठाकरे यांनी संवाद साधताना निवडणूक आयोगावर निशाणा साधला.
व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि तुमचं वर्णन काय करायचं, जमलेल्या माझ्या तमाम जागरूक देशभक्त आणि खऱ्या मतदार बांधवानो, भगिनीनो आणि मातानो, माझ्या आठवणीप्रमाणे संयुक्त महाराष्ट्राच्या नंतर महाराष्ट्रामध्ये सर्व राजकीय पक्षांची एकजूट पहिला प्रथम झाली असेल. ही विरोधी पक्षांची एकजूट नाही, ही लोकशाहीचं प्रतिनिधित्व आणि लोकशाहीचं नेतृत्व करणाऱ्या सर्व राजकीय पक्षांची एकजूट आहे. आणि मतचोरी करणाऱ्यांना सांगतो की आज नुसती ठिणगी बघताय, या ठिणगीचा वणवा कधी होऊ शकेल एवढं लक्षात ठेवा. तुमच्या बुडाला आग लावण्याची ताकद या ठिणगीमध्ये आहे. मध्यंतरी एक मी शब्द वापरला तो गाजला. कोणता शब्द तुम्हाला कळेल. शोलेमध्ये एक डायलॉग आहे, दूर काय दूर गांव में जब आधी रात बच्चा रोता है तो माँ कहती है सो जा नहीं तो. तसं आज तुम्हाला सांगतोय की आता जागे झाल्यात, जागे राहा, नाहीतर ॲनाकोंडा आ जाएगा. या ॲनाकोंडाला आता आपल्याला कोंडावंच लागेल, कारण नाहीतर हे सुधारणार नाहीत. मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटतं की एवढ्या सगळ्या धडधडीत पुरावे, आज राजनेता किती डोंगरच आहे तो, रोज कुठून ना कुठून तरी पुरावे येत आहेत.
मतदार याद्यांमधला घोळ, मतचोरी याविरोधात विरोधी पक्ष मुंबईत सत्याचा मोर्चा काढत आहेत. या मोर्चात काँग्रेस, शरद पवार गट, उद्धव सेना यांच्यासह माकप, भाकप, शेकाप, मनसे आणि इतर संघटना सहभागी झाल्यात. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे अध्यक्ष उद्धव ठाकरे यांनी संवाद साधताना निवडणूक आयोगावर निशाणा साधला.